ठाणे रेल्वे स्थानकावर प्रचंड गर्दी जमल्याचं बघायला मिळते. सीएसएमटी येथील रेल्वे कर्मचाऱ्यांचं आंदोलन सुरू आहे आणि त्याचा फटका आता रेल्वे वाहतुकीला बसलाय. कामावरून घरी जाण्यासाठी निघालेल्या चाकरमान्यांचे मात्र यामध्ये हाल होत आहेत. मुंब्रा अपघात प्रकरणी अभियंत्यांवर कारवाई केल्याप्रकरणी रेल्वे कर्मचारी हे चांगलेच आक्रमक झालेले आहेत आणि त्यामुळे ठाणे स्थानकामध्ये प्रवाशांची गर्दी उसळल्याचं बघायला मिळत आहे. हे दृश्य आपण बघू शकतो. दोन दृश्य आहेत. सीएसएमटी येथे कर्मचाऱ्यांचं आंदोलन सुरू आहे आणि त्यामुळे ठाणे स्टेशनवर ही गर्दी उसळलेली आहे. ही गर्दी आपण बघू शकतोय, प्रचंड गर्दी जमलेली आहे. रेल्वे सुद्धा पूर्णपणे भरलेली आहेत आणि त्यामुळे कामावरून घरी निघणाऱ्या चाकरमान्यांचे मात्र त्यामुळे प्रचंड हाल होताना आपण बघू शकतोय. ही गर्दी आपण ही गर्दीची दृश्य आहेत, ठाणेमधली ही गर्दीची दृश्य आपण बघू शकतोय. मुंब्रा अपघात प्रकरणी अभियंत्यांवर कारवाई केलेली होती आणि त्यामुळे आहेत ते रेल्वे कर्मचारी आक्रमक झालेले आहेत. आणि याच विषयी अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी निकेश शार्दूल सध्या आपल्यासोबत आहेत. निकेश, आपण ठाणे स्टेशनवरची स्थानकावरची आपण ही गर्दी बघू शकतोय, प्रचंड गर्दी उसळलेली आहे. काय सध्याची आहे तिथली परिस्थिती?
नक्कीच आपण जर पाहिलं तर मुंब्रा रेल्वे अपघात प्रकरणी जी काही चौकशी झाली होती त्या चौकशी दरम्यान रेल्वेचे दोन अभियंते जे आहेत ते दोषी ठरवलेले होते आणि त्यानंतर पोलिसांनी त्यांच्यावरती गुन्हा दाखल केला होता, त्यांच्यावरती कारवाई केलेली आहे. आणि याच्याच विरोधात आपण जर पाहिलं तर छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस या ठिकाणी कर्मचाऱ्यांचं आंदोलन सुरू आहे आणि याचाच फटका जो आहे तो ठाणे रेल्वे स्थानकामध्ये मोठ्या प्रमाणात पडलेला पाहायला मिळतोय. संध्याकाळची वेळ आहे, सकाळी घरातून निघालेला चाकरमानी जो आहे तो आपल्या घरी जाण्यासाठी निघालेला आहे, मात्र ठाणा स्टेशन पर्यंत कोणतीही लोकल जी आहे ती वेळेत नसल्यामुळे प्रचंड गर्दी जी आहे ती ठाणे रेल्वे स्थानकामध्ये पाहायला मिळते. मुंबईहून कल्याण, डोंबिवली, अंबरनाथ कडे जाणाऱ्या ज्या लांब पल्ल्याच्या ज्या लोकल आहेत त्यासाठी ही गर्दी जी आहे ती मोठ्या प्रमाणात असलेली पाहायला मिळते. काही ज्या लोकल ज्या आहेत ते पाऊण तास किंवा अर्धा तासांनी ज्या काही लोकल ठाणे रेल्वे स्थानकात दाखल होत आहेत त्या लोकलमधनं घरी पोहोचण्यासाठी काही रेल्वे प्रवासी जीवघेणा प्रवास देखील करताना आपल्याला सध्या तरी पाहायला मिळत आहेत. जर रेल्वेची परिस्थिती वेळापत्रक जर अशाच प्रकारे राहिलं तर आणखीन मोठी गर्दी जी आहे ती रेल्वे ठाणे स्टेशनवरती अधिकच पाहायला मिळणार आहे. गौरी,
नक्कीच निकेश, आपण बघू शकतोय सीएसएमटी स्थानकावर खरं तर हे जे कर्मचाऱ्यांचं आंदोलन सुरू आहे तिथे नेमके कर्मचारी जमलेले आहेत, त्यांची नेमकी काय मागणी आहे?
प्रकारे रेल्वे पोलिसांनी जे आहेत मुंब्रा रेल्वे अपघात प्रकरणी ज्या दोन अभियंत्यां रेल्वेच्या अभियंत्यांवरती गुन्हा दाखल केलेला आहे त्यांना दोषी असल्याचा ठपका ठेवलेला आहे. तो ही कारवाई जी आहे ती चुकीची आहे, त्यामुळे ही कारवाई थांबवावी. ज्या अभियंत्यांवरती गुन्हा दाखल करण्यात आला आलेला आहे. हे गुन्हे त्वरित मागे घ्यावे या मागणीसाठी हे सर्व रेल्वेचे कर्मचाऱ्यांनी जे आहे ते अचानक आंदोलन पुकारलेलं आहे. या आंदोलनाची कुठलीही पूर्वतयारी जी आहे ती अगोदर पाहायला मिळाली नव्हती किंवा कोणतीही पूर्वसूचना जी आहे ती कर्मचाऱ्यांकडे दिली गेली नव्हती. त्यामुळे ही परिस्थिती जी आहे ती सध्या तरी ओढवलेली पाहायला मिळते. त्यामुळे आता रेल्वे प्रशासन हे आंदोलनाकडे कशा प्रकारे बघते किंवा हे आंदोलन कर्मचारी कधी मागे घेत आहे हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
नक्कीच हे दृश्य आपण सध्याचे बघू शकतोय. ठाणे रेल्वे स्थानकावरची ही दृश्य आहेत. मोठी गर्दी जमलेली आहे. सी एस एम टी वरून ज्या ठाणे स्थानकावर येणाऱ्या गाड्या आहेत त्या उशिरानं सध्या सुरू आहेत आणि त्यामुळे प्रचंड गर्दी उसळल्याचं आपण बघू शकतोय. नेमकं घडलंय काय तर सी एस एम टी येथे रेल्वे कर्मचाऱ्यांचं आंदोलन सुरू आहे. मुंब्रा अपघात प्रकरणी अभियंत्यांवर कारवाई केलेली होती आणि त्याचमुळे जे कर्मचारी आहेत ते आक्रमक झालेले आहेत. त्यांचं सी एस एम टी स्थानकावर आंदोलन सुरू आहे आणि त्यामुळे तिथून सुटणाऱ्या ज्या गाड्या आहेत त्या लेट आहेत, उशिरानं धावत आहेत आणि त्यामुळे ठाणे स्थानकामध्ये प्रवाशांची ही गर्दी आपण बघू शकतोय.